Shahapurvidhansabha मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आणि तुमचा घरचा उमेदवार म्हणून हक्काने या ठिकाणी तुमच्याकडे या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर गेल्या आठ दिवसापासून आजचा नववा दिवस आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी मिळतोय. त्याचं एकमेव कारण की ज्या तऱ्हेने पक्षाची फोडाफोडी केली ही महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेली नाही. राज्यात बेरोजगारी बेकारी महागाई शिडी इन्कम टॅक्स यांच्या धाडी शेतकऱ्यांच्या मालाला भाताला हमी भाव नाही. कुठल्याही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. आणि यासाठी महाराष्ट्रातील जनता या सरकारला या ठिकाणी वैतागलेली आहे. प्रामुख्याने आपल्या मतदारसंघात झालं झालंच बेरे सर. तर गेले वीस वर्ष या मतदारसंघात दरोडा पडतोय. परंतु तो तो दरोडा विकासावर न पडता टक्केवारी या ठिकाणी पडलेला आहे आपण या ठिकाणी बघतोय. सातत्याने आपण बघितलं असेल की वीस वर्षात पहिल्या तीन टर्ममध्ये तर चाराण्याचं काम या बिरवाडीला दिलं असेल. चुकून आता कुठून तरी आणलं असेल फक्त नारळ फोडण्याचं काम गेल्या दोन तीन महिन्यात या ठिकाणी होतंय. पोताभर तीन चार पोते नारळ या ठिकाणी फोडले परंतु कामाचा विकासाचा पत्ता नाही. आपण बघतोय की हा संपूर्ण आपला भाग हा टंचाई भाग आहे. मी गेले पाच वर्षे सातत्याने या भागाची भागाची टंचाई दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. बाहुलीसारखी योजना आणली आणि लोकांना सांगायचं की तिच्यात पाणी नाही. परंतु ज्या कुठली योजना करत असताना तिचं पाणी आरक्षण घ्यावं लागतं ती पाणी आरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. आणि जेव्हा आपली योजना सुरू होईल तेव्हा ते मराठवाड्याला पाणी सोडण्याचं बंद होईल आणि आपल्या हिश्श्याचं पाणी आपल्याला मिळेल. त्यामुळे अशा चुकीच्या यांना चुकीची माहिती देणाऱ्यांना आपण या ठिकाणी उभं करू नये. खरं जेव्हा विजयाची नांदी केव्हा होते की गावातून घरातून कुटुंबातून जेव्हा माणसाला साथ मिळते तेव्हा तो तेव्हाच विजयाचा तिलक लागलेला असतो. या म्हणून या ठिकाणी माझा गाव माझं कुटुंब माझं बिरवाडी गाव हा संपूर्णपणे एक दिलाने एक मुखाने या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे. या गावासाठी स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे यांचं या गावासाठी परिसरासाठी तालुक्यासाठी आणि जे भातसा धरण आहे त्यासाठी मोठं योगदान आहे. नक्कीच तुम्ही सर्व एक दादाच्या विचाराची या ठिकाणी मंडळी आहेत. प्रामुख्याने पवार साहेबांच्या विचाराची मंडळी आहेत. आणि महाविकास आघाडी घडत घडत असताना बेरे सर या महाविकास आघाडीचे प्रणेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब उद्धवजी ठाकरे साहेब काँग्रेसचे राहुलजी गांधी साहेब आमचे सर्व कॉम्रेडचे नेते मंडळी इतर सेक्युलर पक्षाचे नेते मंडळी यांचा सर्वांची साथ या महाविकास आघाडीच्या निवडणुकीत आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय की सर्व आपल्याला लाल टोपे या ठिकाणी दिसत आहेत आज त्यांचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. शासनाचा पूर्वी आपल्या कुठल्या महाविकास आघाडी पूर्वीच्या काँग्रेसच्या काळात तेव्हा राजीव गांधींनी इंदिरा गांधींनी घोषणा केली की राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन ही भूमिका तेव्हा घेतली आणि त्या आपल्या काळात आपल्याला वनपट्टी मिळत आहे. पण ते या पाच वर्षाच्या या भाजपच्या दहा वर्षाच्या कार्यकाळात कोणत्याही प्रकारच्या आपल्याला ते वनपट्टी आपल्या नावावर झालेले नाही आहेत. अडचणी आहेत ना तुमच्या? जंगलात राहणारी आपली गावं आहेत रस्त्याला अडचण त्या ठिकाणी होते. आणि हे सर्व प्रश्न सोडण्यासाठी पुन्हा तुमच्या आमच्या विचाराचं सरकार आणण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार उद्धवजी ठाकरे साहेब राहुलजी गांधी साहेब सेक्युलर कम्युनिस्ट आपले कम्युनिस्ट पक्षाचे सेक्युलर आरपीआय पक्षाचे सर्व नेते मंडळी एकत्र या माध्यमातून आलेले आहेत. ही भूमिका आपण या ठिकाणी घेत असताना विविध प्रकल्प या आपण तालुक्यात पाच वर्षात माझ्या आमदारकीच्या काळात मंजूर केली. बाहुली प्रकल्प बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी एमआयडीसी प्रकल्प क्रीडा संकुल प्रशासकीय इमारत सर असे बसपोर्ट असे अनेक प्रकल्प मंजूर केले. परंतु ज्या व्यक्तींनी मंजूर करण्यासाठी मेहनत घेतलीच नाही परंतु आयत्या पिठावर रेगोट्या मारण्याचं काम सुद्धा या माणसाला जमलं नाही. त्यामुळे आता आपण बघितलं असेल की जाहिरात होते दोनशे कोटीचा निधी पाचशे कोटीचा निधी परंतु त्याच्या टक्केवारी किती घेतली ते सांगत त्याचा आकडा देत नाही. आणि म्हणून आता ती टक्केवारी या निवडणूक उडवण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करतील. लोकांनी त्यांचा घ्या पण त्यांचा करेक्ट कार्यक्रम करा. कारण पक्ष गद्दारीला या ठिकाणी आपला महाराष्ट्र तारा देत नाही. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्याने जेलमध्ये दिला पवार साहेबांनी त्या साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि घड्याळ यांनी चोरून घेतलेलं आहे. त्यामुळे उद्या तुमच्याकडे घड्याळ चोर येतील त्यांना पुन्हा गावाच्या बाहेर हाकलण्याचं काम तुम्ही या निवडणुकीत करावं. उर्वरित जे प्रलंबित प्रश्न आहेत आपल्या गावाचा विकासाचा प्रश्न आहे या मतदारसंघाचा या विभागाचा जे विकासाचा प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी तुमचा घरचा हक्काचा आणि रात्री दोन वाजता फोन उचलणार तुम्हाला घरचा उमेदवार या ठिकाणी आहे. एवढ्या प्रसंगी या ठिकाणी विनंती करतो आणि आपण मला प्रचंड मताने विजयी करा एवढंच बोलतो.